चाळीसगाव नगरपालिका ॲक्शन मोडवर, मालमत्ता कर आणि पाणीपट्टी थकबाकीदारांवर कारवाईचा बडगा. चाळीसगाव प्रतिनिधी. चाळीसगाव नगरपालिकेने मालमत्ता कर आणि पाणीपट्टीची थकबाकी वसूल करण्यासाठी कडक पावले उचलली आहेत. थकीत ग्राहकांकडून थकबाकी वसूल करण्यासाठी नगरपालिकेने धडक मोहीम सुरू केली आहे. शहरातील अनेक मालमत्ताधारक आणि नळपट्टीधारक बऱ्याच दिवसांपासून मालमत्ता कर आणि पाणीपट्टी भरण्यात अयशस्वी ठरले आहेत. वारंवार नोटिसा आणि सूचना देऊनही थकबाकीचा भरणा झालेला नाही. त्यामुळे नगरपालिकेने आता कठोर भूमिका घेतली आहे. वसुलीसाठी विशेष पथके. थकबाकी वसुलीसाठी नगरपालिकेचे मुख्याधिकारी श्री सौरभ जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली पाच विशेष पथके तयार करण्यात आली आहेत. ही पथके शहरातील विविध भागांमध्ये जाऊन थकबाकीदारांकडून कर वसूल करतील. सील ठोकण्याची कारवाई. ज्या थकबाकीदारांनी अजूनही कर भरलेला नाही, त्यांच्या मालमत्तांवर सील ठोकण्याची कारवाई सुरू करण्यात आली आहे. आज बातमीतील तारीख नमूद नाही. वॉर्ड क्रमांक 6 मध्ये हनुमानवाडी येथे काही गाळे सील करण्यात आले. मुख्याधिकाऱ्यांचे आवाहन. मुख्याधिकारी श्री सौरभ जोशी यांनी थकबाकीदारांना लवकरात लवकर कर भरण्याचे आवाहन केले आहे. शहरातील विकास कामांसाठी निधी आवश्यक आहे आणि थकबाकीमुळे अडचणी येतात, असे ते म्हणाले. थकबाकीदारांनी सहकार्य करावे, अन्यथा कठोर कारवाई केली जाईल. कर्मचारी पथकात यांचा समावेश. आजच्या कारवाईत कर निरीक्षक गोपाल शिंदे, वसुली लिपिक जितेंद्र जाधव, अशोक देशमुख, सुमित सोनवणे आणि अभिजित गायकवाड यांचा समावेश होता. या बातमीचा उद्देश थकबाकीदारांना कर भरण्याची आठवण करून देणे आणि कारवाईचा इशारा देणे हा आहे. gramastha live संपादक किसनराव जोरवेकर.